कोणताही राजकीय पक्ष मतांसाठी लांगुल चालन करतात. मला एवढी या गटाची मतं मिळाली पाहिजेत, मग त्या गटाची किती मिळतात? गठ्ठा मते कुठे आहेत? गठ्ठा मतं हिंदूंकडे नाहीत. हिंदूंना विकत घेतलं जातं राजकीय निवडणुकांच्या वेळी, आणि बाकी समाजाची मतं मात्र ही गठ्ठा मतं असतात. त्यामुळे त्या गठ्ठा मतांना किंमत देण्यासाठी वाटेल तसे फेरफार हे कायद्यात केले जातात. कायद्याचीच भाषा आम्हाला ऐकवली जाते. आम्ही कायदा तोडणारे नाही. ही सगळी मंडळी इथे जी जमलेली आहे ही कायद्यांचे नितांत पालन करणारी मंडळी आहे. हे ऐक्य जे आहे दोडामार्गचे, हे दोडामार्गचं ऐक्य नाही, हे पूर्ण महाराष्ट्राचं ऐक्य आहे असं मी म्हणेन. त्याचं एक द्योतक आहे. आणि यापुढे कुणीही इथल्या हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचा प्रयत्न करू नये. त्याला तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा काय करेल ते करू द्या बिचाऱ्यांना, पण पोलिसांवर आमचं रक्षण, आमची रक्षा, आमच्या श्रद्धास्थानांचं रक्षण हे काम आम्ही सोडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु आमच्या संयमाची परीक्षा कोणी घेऊ नये. संयम जर आमचा सुटला तर हिंदू कुणाच्याही काबूत राहत नाही. हा इतिहास आहे. तो इतिहास आपल्याला जागृत करायचा आहे. अनेकांना इथे बोलायचं आहे, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. म्हणून सर्वांना या जमलेल्या समुदायाला नमस्कार करून जनतेला आहे. मलाही नावं घ्यायची नव्हती, परंतु देशभर नव्हे सबंध जगात या लोकांनी हैदोस चालवलेला आहे. गोमाता जी आहे त्या गोमातेचा अपमान या देशात, म्हणजे हा हिंदू देश, हा हिंदुस्थान, परंतु एवढी वर्ष आपण हिंदूंचा अपमान, हिंदू चिन्हांचा, हिंदू श्रद्धांचा अपमान सहन करून आलेलो आहोत. हिंदू रक्षा समिती दोडामार्गचं मी अभिनंदन करतो. या सगळ्यांनी मिळून हे प्रवेशद्वार आहे सिंधुदुर्गचं, त्या सिंधुदुर्गाच्या प्रवेशद्वाराचं रक्षण करण्याची जबाबदारी दोडामार्गने उचललेली आहे. याबद्दल दोडामार्गवासियांचे मी अभिनंदन करतो. मी गोव्यातला, माझं कार्य गोव्यात, परंतु गोवा आणि दोडामार्ग याच्यातल्या सीमा या वेगळ्या असतील, परंतु आमच्या भावनिक सीमा कुठेही नाहीत. सिंधुदुर्ग आणि गोमंतक हे एक आहेत भावनिक दृष्ट्या.
गोव्याचा मुक्ती संग्राम जो आहे तो मुक्ती संग्राम या मार्गानेच करण्यात आलेला होता. सगळे सत्याग्रही वगैरे या मार्गाने गेले. इथल्या लोकांनी त्यांचा सगळी जबाबदारी उचलली, जेवणा खाण्याची जबाबदारी उचलली, विश्रांतीची जबाबदारी उचलली. असा हा दोडामार्ग तालुका जो आहे त्याने या सगळ्या बाबतीत लीड घेतलेली आहे. याच्याबद्दल परत एकदा त्यांना नमन करून मी त्यांचे अभिनंदन करतो. या देशात इथल्या हितसंबंधांचं रक्षण करणारे, इथल्या श्रद्धांचे रक्षण करणारे सगळे जणू काय गुन्हेगार आहेत अशा थाटात इथली सरकार आहे, कुठल्याही पक्षाची असू द्या, ती वागत आलेली आहे. आपली 16 पोरं या पोलीस स्टेशनमध्ये आहेत. 16 दिवस झाले, 17 दिवस झाले. तुम्ही कोर्टात उभे करा, त्यांच्यावर खटले दाखल करा, खटले कोर्टात चालू द्या, परंतु त्यांना डांबून ठेवायला ते काय अतिरेकी आहेत, ते काय दहशतवादी आहेत, ते काय गुन्हेगार आहेत, ट्रॅक रेकॉर्ड असलेला जणू काही गुन्हेगारांना सोडणारे ही सगळी मंडळी कायद्याचे रक्षक म्हणवणारी जे आहे हे इथे का मोठा पराक्रम मानून घेतात मला माहित नाही. तुम्ही खटले भरा, सगळं करा, परंतु इथे फक्त ते नाही, कायदा भंग एवढाच इथे प्रश्न नाही, इथे वेगळाच वास येतो. या प्रकरणाला राजकीय वास येतो, धार्मिक वास येतो आणि त्यामुळे सरकार कुणाचंही असो, परंतु इथे हिंदू समाजाच्या श्रद्धांचं रक्षण करणाऱ्यांचं रक्षण करणे हे प्रमुख कर्तव्य इथल्या सरकारांचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.